अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, माझे यूट्यूब चॅनल स्वामी तरंग या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला मला आलेल्या स्वामींच्या प्रचितीचे अनुभव सांगणार आहे. तसेच स्वामी सेवा कशी करावी हे मी माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. म माझ्या जीवनात स्वामी सेवा वयाच्या पाचव्या वर्षापासून मी सुरू केली आहे. मी आज सदोतीस वर्षाची झाले आहे. जवळपास बत्तीस वर्षापासून मी स्वामींची सेवा करत आहे. माझ्या कुटुंबात तीन बहिणी, एक भाऊ आणि आई वडील आहेत. माझी आई शिक्षिका तर वडील सरकारी नोकरीत होते. माझे वडील आम्ही राहत होतो त्या गावापासून दीडशे किलोमीटर अंतरावर नोकरीसाठी होते. तेव्हा सार्वजनिक वाहतूक इतकी अद्ययावत नव्हती, तसेच रस्तेही फार चांगले नव्हते. त्यामुळे वडिलांना रोज घरी येणे शक्य नव्हते. ते येताना शनिवारी रविवारी येत असत आणि सोमवारी सकाळी निघून जात असत. आम्ही ज्या गावात राहत होतो ते गाव त्या गावात शिक्षणाची व्यवस्था चांगली नव्हती. त्यामुळे माझी बहीण तालुक्याच्या ठिकाणी मावशीसाठी शिकण्यासाठी होती. आमचं गाव इतकं दुर्गम होतं की तिथे बस स्टॉपही नव्हता. डॉक्टर, दवाखाना कुठलीही सोय नव्हती. जर बाहेरगावी जायचं असेल तर अडीच किलोमीटर रस्त्याला जाऊन मग बस पकडावी लागत असे. त्या बसही खूप टायमिंगने होत्या, अशी कंडिशन होती. घरात देवाचं सर्वजण करत, वडील देवपूजा करत असत, आई, आम्ही सर्वजण देवाचं करत असू. आम्ही बाकीचे सर्व देव बघितले होते, पण तोपर्यंत आम्ही स्वामींना बघितलेलेही नव्हते. स्वामी सेवा मार्गाबद्दल आम्हाला कुठलीही माहिती नव्हती. आम्ही स्वामींचा फोटोही बघितलेला नव्हता. माझी मोठी बहीण जी मावशीच्या घरी राहत होती, त्या मावशीच्या शेजारी एक वाणी कुटुंब राहत होते. त्या वाणी कुटुंबातली मुलगी मा बहिणीची मैत्रीण होती, म्हणून तिचं त्यांच्या घरी नेहमी येणं जाणं होतं. तेव्हा तिने त्यांना स्वामींची सेवा करताना बघितलं होतं. ते स्वामींचा जप वगैरे सर्व करत असत. आम्ही स्वामींचा फोटोही बघितलेला नव्हता. असेच एक दिवस वडले वडिलांना यायला उशीर झाला. खूप रात्र झाली होती. आमच्या मनामध्ये भीती वाटत होती की वडूल वडील अजून का आले नाही. आई पण चिंतेत होती. मग मोठी बहीण म्हटली की आपण स्वामींचा जप करूया. आम्ही स्वामींचा जप करू लागलो. जेव्हा आम्ही जा स्वामींचा जप सुरू केला, त्यानंतर थोड्याच वेळात वडिलांच्या गाडीचा आवाज आला. आम्ही अत्यंत खुश झालो. आम्ही म्हटलं, स्वामी आपली इच्छा पूर्ण कर स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केली. त्यानंतर जेव्हा जेव्हा वडिलांना उशीर होत असे तेव्हा तेव्हा आम्ही स्वामींचा जप करायला बसत असो. अकरा किंवा एकवीस वेळाही जप पूर्ण होत नसे ते तितक्यात वडिलांच्या गाडीचा आवाज येत असे.
व वडील घरी पोचत असे. आम्हाला पूर्ण विश्वास होता की स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात. आम्ही खुश खूप खुश व्हायचो. खरंच आमच्या बालमनाला स्वामींचा आधार मिळाला होता. वडील सुखरूप घरी आले की आम्ही आनंदात हरवून जायचो. त्यानंतर तरीही आमच्या घरी स्वामींचा फोटो नव्हता व आम्ही दोघी बहिणींनी, आईनी, वडिलांनी स्वामींना बघितलेलेही नव्हते. फक्त मोठ्या बहिणीने बघितलेले होते. आम्ही फक्त मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करत होतो. असेच दोन वर्ष गेले. त्यानंतर दोन वर्षानंतर वडिलांना एक कॅलेंडर मिळा मिळाले. त्या कॅलेंडरवर स्वामींचा फोटो होता आणि खाली श्री स्वामी समर्थ असं नाव लिहिलं होतं. तेव्हा आम्ही स्वामींना प्रथम घरी बघितलं, पाहिलं. आमच्या लक्षात आलं की स्वामी असे दिसतात म्हणून. तोपर्यंत आम्ही स्वामींना बघितलेलंही नव्हतं. तेव्हा मी पाच सहा वर्षाची असेल. तेव्हापासून आमचे सर्व कुटुंब स्वामींची सेवा करू लागलो. जो या स्वामी मार्गात आला आहे त्याचे अतिशय कल्याण झाले आहे. मी माझे इतर अनुभव अजून सांगणार आहे. माझ्या जीवनामध्ये आलेले अडथळे स्वामींनी कसे बाजूला केले हेही तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला माझे अजून व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.